नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरती दोन हजार तेवीस काही विभागाचे document verification शेड्यूल रिलीज झालेले आहेत आणि काही विभागाचे document verification शेड्यूल रिलीज व्हायचे बाकी आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे document verification पहिले झालेले आहेत आणि त्यांचे आतासुद्धा निवड यादीमध्ये नाव आहे, अशा विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचे नाही आहे, त्यांना डायरेक्ट आता नियुक्ती मिळणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांची नावे पहिले सिलेक्शन लिस्टमध्ये नव्हती, म्हणजे निवड यादीमध्ये नव्हती आणि आता त्यांची नावे निवड यादीमध्ये आहे, अशा विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. तुमचे document verification झाल्यानंतरच तुम्हाला नियुक्ती दिली जाईल. बघा, बरेच विभागाचे नियुक्ती आदेश जाहीर झालेले आहेत. तुम्हालाही तुमचे document verification झाल्यानंतर नियुक्ती दिली जाईल. हा सिंधुदुर्ग विभागाचा नियुक्ती आदेश आहे. जिल्हा निवड समितीने तलाठी संवर्गाच्या लेखी परीक्षेतील गुणवत्तेनुसार प्रवर्गनिहाय पात्र ठरलेल्या खालील उमेदवारांची निवड केली असून निवड केलेल्या उमेदवारांना तलाठी संवर्गात पे मॅट्रिक्स दि दिलेला आहे त्यांनी इथे. या वेतन श्रेणीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती व पदस्थापना देण्यासाठी नियुक्ती प्राधिकारी या नात्याने आदेश निर्गमित करण्यात येत आहे. तलाठी या पदावर निवड झालेल्या उमेदवारांना निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात अटी व शर्ती अधीन राहून नियुक्ती व पदस्थापना देण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका. तुमचे document verification झाल्यानंतर लवकरच तुम्हाला नियुक्ती आदेश देण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तलाठी भरतीच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.